देशभरात उन्हाची लाट आहे. त्याची झळ आता महाराष्ट्र नाही तर संपूर्ण देश सोसतोय. उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगालसह दक्षिणेकडील कर्नाटक या राज्यातही तापमान उच्चांक गाठत आहे. मान्सून केरळमध्ये दाखल झाला आहे. महाराष्ट्र मात्र उन्हाच्या उकाड्यानं हैराण झालाय. अनेक ठिकाणच्या विहिरींनी तळ गाठलाय तर काही विहिरी कोरड्या पडल्या आहेत. यामुळे महिलांना काही किलोमीटरची पायपीट फक्त पाणी भरण्यासाठी करावी लागत आहे.
तेवढी ती सोय करा पाण्याची, बाकीचं काय हो का. लय पाण्याचं अवघड झालंय आम्हाला. तुम्ही तर बघताय तळ दिसतोय का नाही? साठ सत्तर फूट जर वडायच्या घागरी तर बायांचं काय होईल मला सांगा. हं? इळभर बी रात चालूच आहे आणि रातभर बी चालूच आहे. रासार लोक नेते ती पाणी, इळभर बी लोक ने नेते ती.
महाराष्ट्राच्या सोलापूर जिल्ह्यातल्या हिवरे गावातल्या महिलांना पाणी भरण्यासाठी गावाच्या बाहेर असलेल्या विहिरीवर जावं लागतं. या विहिरीवर दिवसभर पाणी भरण्यासाठी बायांची गर्दी असते. लहान मुलांसह म्हातारे कोतारे या विहिरीवर पाणी भरायला येतात. आधीच चाळीस ते पंचेचाळीस डिग्री तापमान, त्यात सत्तर फूट विहिरीतून रहाटाच्या साहाय्यानं पाणी भरावं लागत असल्यामुळे नागरिकांना अनेक त्रासांना सामोरं जावं लागत असल्याचं इथले नागरिक सांगतायत.
त्या छात्या दुखायला लागले त्या वडून वडून राट. हो, कुणी जरी वडलं, मी वडलं किंवा बायानी वडलं किंवा गाड्यानी वडलं, एवढ्या खालनं पाणी साठ सत्तर फूट खालून न्यायचं, मग के ती कसं होतंय सांगा. वडून वडून माणसाला दम भरतोय, घागर न्यायला घरी सुद्धा ही होतंय आम्हाला. हो, मग ती आता वडायचं अवघड हाय, पाणी काढायचं अवघड हाय. हो, ह्याला सोडलं तर आता गावाला पाणी थोडं लागतंय का सांगा बरं. घरात दहा कुटुंब असलं तर त्यांना निदान दहा तरी घागरी भेटू द्या की दहा जण एक एक तरी. बाकीचं कशाला आपण म्हणायचं आहे आम्हाला एवढ्या दी, त्या टँकर नेला तर पुरणार नाही सगळ्याला. मग तेवढी ती सोय करा पाण्याची, बाकीचं काय हो का.
मान्सूनचं आगमन लवकरात लवकर महाराष्ट्रात व्हावं आणि आमचा पाणी प्रश्न सुटावा अशी आस सगळ्यांना लागली आहे. Ashok Kamble, Max Woman, Solapur.